संधी गमावण्याचा सर्वात मोठा गुन्हा कमी गुंतवणूक. एसआयपी मध्ये सर्वात जास्त लॉस कशामुळे होतो हे जाणून घ्यायचं असेल तर आजचा रील शेवटपर्यंत बघा. आज मला महिन्याला 1 लाखाचा इन्कम आहे आणि प्रत्येकाकडून ऐकतोय की एसआयपी बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे, म्युच्युअल फंड सही आहे आणि मी रॅन्डमली 5,000च्या एसआयपीने सुरुवात केली. पुढची 20 वर्ष लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट राहिलो तरी 12%पेक्षा जास्त रिटर्न मला मिळाले ना, तरी माझा कॉर्पस साधारणपणे 50 लाख रुपयांचा होतो. आता हीच एसआयपी माझ्या कॅपॅसिटीनुसार, म्हणजे जर माझा इन्कम 1 लाखांचा आहे, मी 50,000ची एसआयपी जरी सुरू केली 20 वर्षांसाठी आणि 12% जरी रिटर्न मिळाले ना, तरी कॉर्पस होतो जवळपास 4.5 कोटी रुपये. आता कुठे ते 45 ते 50 लाख रुपये आणि कुठे 4.5 करोड, खूप मोठा फरक पडतो. मित्रांनो, तुमच्या रिस्क नुसार, तुमच्या इन्कमनुसार आणि तुमच्या फायनान्शियल गोलनुसार एसआयपी सुरू करा. अशाच उपयुक्त रील आणि व्हिडिओसाठी आमच्या स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा, www.swarainvestments.com. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.